सर्वप्रथम चर्मकार समाजासोबत जो अन्याय जो जातीवाद जो भेदभाव करत आहे जे शिवसेना भाजप सरकार जे भेदभाव करत आहे सर्वप्रथम या शिवसेना भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आमच्या अनेक मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत त्याचबरोबर आमची प्रमुख मागणी अशी आहे संत रोधास महामंडळामध्ये चर्मकार समाजाचे जे कर्ज प्रस्ताव मुंबई कार्यालयामध्ये सर्व कागदपत्र तयार करून पूर्ण मुंबई मध्ये जे प्रलंबित आहेत त्या लाभार्थ्यांना तात्काळ कर्ज वाटप करण्यात यावं हो। त्याचबरोबर लाभार्थ्यांना जी लावलेल्या त्या जातकाठी रद्द करण्यात याव्या त्याचबरोबर वाहन कर्ज योजना चालू करण्यात यावी हो। त्याचबरोबर पन्नास लाख रुपये मर्यादेची उत्कर्ष योजना दहा लाख रुपये पर्यंतची सुविधा योजना ही तात्काळ सुरू करण्यात यावी त्याचबरोबर कर्मकार समाजाच्या बांधवांना जे ब्रिक्स इंडिया कंपनीचे जे कर्मचारी कामगार जे असभ्य उद्धट वागणूक देतात ती ब्रिक्स इंडिया कंपनी तात्काळ रद्द करण्यात यावी त्याचबरोबर संत रविदास महाराजांचं स्मारक स्थापन व्हावं त्याचबरोबर संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी या मागण्या मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य पूर्ण होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी सह्याद्री अतिथी बैठक आयोजित करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण थांबवणार नाही आमचं उपोषण असंच चालू ठेवणार आहोत आतापर्यंत आम्ही आतापर्यंत अनेक निवेदन आम्ही जिल्हा कार्यालय विभागीय व्यवस्थापक संत महामंडळाचे जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा अधिकारी यांच्या मार्फत संबंधित विभाग आणि महाराष्ट्राचे सामाजिक न्याय सामाजिक न्याय तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वांना आम्ही आतापर्यंत पत्र व्यवहार सर्वांना निवेदन दिलेली आहे परंतु आमच्या मागण्या आतापर्यंत मान्य झाल्या नाही कर्मकार समाजाला न्याय आतापर्यंत मिळालेला नाहीये त्यामुळे त्यामुळे आम्हाला ही उपोषणाची वेळ आलेली आहे शंभर टक्के आमच्या मागण्याकडे शासन दुर्लक्ष लक, दुर्लक्ष करत आहे तर आपलं शासन हे ज्या ज्या योजना विविध योजना काढता ये मतांचं राजकारण त्यांचं चालू आहे त्यांना जे दुर्लक्षित समाज आहे त्यांना त्यांचा समाजाचं काही देणं घेणं नाहीये त्याच्यामुळे हे मताच्या राजकारणासाठी हे लाडके बहीण योजना हे शासनाचे नाटक आहे त्यांना शासनाला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्व समाजाला आणि सर्व महामंडळाला योग्य न्याय द्यावा लागेल त्या तेव्हा हे शासन खरं काम करत आहे असा त्याचा अर्थ होईल उपोषणामध्ये शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही यापुढे नंतर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये रास्ता रोको त्याच्यानंतर मुंबई कार्यालयावर मंत्रालयामध्ये आम्ही मोर्चा देऊ हे आमचं पुढचं आंदोलन राहणार आहे राम बघुरे